नवाबांचं शहर लखनौ. आज आपण आलेलो आहोत लखनौमध्ये. हुसेनाबादमध्ये सध्या आपण आहोत आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता घंटाघर, जे देशातलं सगळ्यात मोठा घंटाघर, ज्याला Clock Tower म्हटलं जातं, त्या ठिकाणी आपण उभे आहोत. पाहताय तुम्ही घंटाघर कशा पद्धतीने पर्यटकांना आकर्षित करतं. ज्या वेळेस लोकांना वेळेचं साधन माहिती नव्हतं, वेळ कशी ठरवावी हे माहिती नव्हतं, त्यावेळेस इंग्रजांनी Clock टॉवरची निर्मिती केली. या घंटाघराची निर्मिती 1887 साली झाली. नवाब नसरुद्दीन हैदरने जॉर्ज कूपर यांच्या आगमनासाठी या घंटाघराची निर्मिती केली. ज्यावेळी गरिबांना वेळेची माहिती नव्हती किंवा वेळ माहिती करण्याचं साधन नव्हतं, त्यावेळेस श्रीमंतांकडे वेळेचे साधनांचे अनेक प्रकार होते. त्यापैकी हे घंटाघर, इंग्रजांनी या घंटाघराची जेव्हा निर्मिती केली त्यावेळेपासून या शहरामध्ये जर लोकांचा शेड्यूल कसा दिवसाचा तयार करायचा या घंटाघरावर अवलंबून होतं. आज आपण बघतोय आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या हातामध्ये घड्याळ असतंच असतं किंवा मोबाईलमार्फत आपल्याला वेळेची माहिती पडते. घरामध्ये घड्याळ असतं, हातामध्ये घड्याळ असतं, जागोजागी वेळ कशी माहिती करायची याचं आपल्याकडे साधन उपलब्ध आहे. परंतु त्यावेळेस 1800 सालामध्ये त्यावेळेस कुठलंही वेळ माहिती करण्याचं साधन नसताना या घंटाघराची निर्मिती झाली. हे घंटाघर फक्त वेळच नाही सांगत, तर ह्या घंटाघराची विशेषता म्हणजे याची जी वास्तुकला तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने डिझाईन करण्यात आलेली आहे. या वास्तुकला जी आहे देशभरामध्ये सगळ्यात युनिक अशी वास्तुकला आहे, जे इंग्रजांनी ब्रिटिशकालीन ही वास्तुकला आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये एक रूम सुद्धा आहे आणि वर जाण्यासाठी स्टेअरकेस पण आहे, जेणेकरून या घड्याळाच्या ज्या सुया आहेत, ज्याला चावी भरणं म्हणतात किंवा तसं हे दर 2 दिवसांनी हे करायला लागतं, त्यामुळे 2 व्यक्ती वर जाऊ शकतात अशी व्यवस्था या घड्याळ घरामध्ये आहे. तुम्ही पाहू शकता वरती गुंबद आहे, एक मोठा गुंबद आहे, बाजूला 2 छोटे गुंबद आहे, मग 4-5 अशा विंडो टाईप अशा नक्षीदार हे आहेत, विंडो आहेत. नंतरला ज्या पद्धतीने घड्याळाची रचना केली गेलेली आहे, रोमन अंकामध्ये हे घड्याळाचं डिझाईन केलं गेलेलं आहे. लंडनच्या बिग बेन वास्तुकलेवर आधारित या घड्याळाची निर्मिती झालेली आहे. या घड्याळ घराला बनवण्यासाठी 1 करोड 75 लाखाचा खर्च त्यावेळेस आलेला होता. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने या घड्याळाचं सौंदर्य सगळ्यांना आकर्षित करत आहे. नवाबांच्या या शहरामध्ये ही एक वास्तुकला खूप महत्त्वाची मानली जाते. दूरदूरवरून पर्यटक या ठिकाणी भेट देण्यासाठी येतात.